मुंबई, पुणे, nagpur सारख्या मेट्रो शहरातील खाजगी शाळांमध्ये मिळणाऱ्या सुविधा आता दारव्हा शहरातील मराठी शाळेत उपलब्ध करण्यात आली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून निर्माण करण्यात आलेल्या नगर परिषदेच्या उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 1 मधील डिजिटल क्लासरूम आणि इंटेरियर वर्कचं लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. दारव्ह्यातील ही शाळा जिल्ह्यातील पहिलीच डिजिटल सरकारी शाळा असून या माध्यमातून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना महागड्या खाजगी शाळेसारख्या डिजिटल सुविधा मिळणार आहे. या शाळेत एकूण 4 वर्गखोल्या असून 150पेक्षा अधिक विद्यार्थी पटसंख्या आहे. तर शाळेच्या वर्गखोल्यात प्रत्येकी 20 संगणक बसवण्यात आले आहे. त्यावर एकाच वेळेला 4 विद्यार्थी लिहू शकतील. तसंच प्रत्येक वर्गखोलीत डिजिटल फळा बसवण्यात आला आहे आणि या सर्वांना इंटरनेटची जोडणी देण्यात आली आहे. याशिवाय शाळेच्या इमारतीच्या भिंती नव्या तऱ्हेनं निर्मित करण्यात आल्या आहे. या सर्व सोयी सुविधांसाठी पालकमंत्री संजय राठोड यांनी दारव्हा नगर परिषदेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजनेमधून भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. तर दरम्यान पालकमंत्री संजय राठोड यांनी सुरुवातीला शिक्षक होऊन अनेकांचा क्लास घेतला, तर विद्यार्थ्यांसाठीच्या सुविधा पाहून स्वतः विद्यार्थी म्हणून बाकांवर बसून डिजिटल सुविधेचा लाभ घेतला.